तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या सतराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात आजच्या घडीची आणि आताच्या घडीची काय महत्वपूर्ण अपडेट आलेली आहे समोर आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. आणि त्यासोबतच लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याला जर उशीर होत असेल तर नोव्हेंबरच्या हप्त्यासोबतच डिसेंबरचा हप्ता म्हणजे दोन हप्ते हे एकत्रित येईल का हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबत ई केवायसी संदर्भात आलेली अपडेट सुद्धा पाहणार आहोत. आणि लाडक्या ताईंनो, सर्वात महत्वाचं म्हणजे कोणत्या तारखेला तुमच्या खात्यावर पैसे येण्याची शक्यता आहे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींचा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की जी आर तर आला पण नोव्हेंबरच्या हप्त्याला एवढा विलंब का होत आहे, याचं नेमकं कारण काय असणार? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, सध्या सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि या हिवाळी अधिवेशनामुळे या वितरणाला विलंब होत असल्याची माहिती समोर येत आहे. पण जी आर आला आणि वितरणाची अजून घोषणा झालेली नाही. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, तर आज संध्याकाळपर्यंत राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदित्य तटकरे या वितरणाची घोषणा करून आजच वितरण सुरू होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. आणि जर आज वितरणाला सुरुवात झाली नाही तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, उद्या शनिवार आणि परवा रविवार आहे, दोन दिवस सुट्टी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला पंधरा तारखेपासून वितरणाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. आजचा दिवस हा आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा असणार आहे. आणि त्यानंतर लाडक्या ताईंनो, जर नोव्हेंबरचा हप्ता जर एवढा लेट येत असेल तर मग डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात काही चर्चा चालू आहे का? तर लाडक्या ताईंनो, शक्यता नाकारता येत नाही. नोव्हेंबरचा हप्ता अगोदरच भरपूर उशीर झालेला आहे आणि डिसेंबरचा महिना उलटून सुद्धा आता जवळपास पंधरा दिवस होत आहे, त्यामुळे दोन हप्ते एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्या संदर्भात आम्ही अपडेट घेण्याचे प्रयत्न करत आहोत. आपल्याकडे जशी माहिती येईल तसं तुम्हाला व्हिडिओ बनवून आम्ही टाकून देईल, त्यामुळे तुम्ही आपल्या व्हिडिओवर अपडेट राहा. आणि लाडक्या ताईंनो, नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रित द्यावा अशी मागणी लाडक्या बहिणी सुरुवातीपासूनच करत आहे. कारण निवडणुकीचाच काळ आहे, समोर जानेवारीपर्यंत निवडणुका असणार आहे आणि निवडणुकीमुळे आणि आचारसंहितेमुळे जर वितरणाला विलंब होत असेल तर दोन हप्त्याचे पैसे एकत्र द्यावी अशी मागणी लाडक्या बहिणींची आहे. आणि नोव्हेंबरच्या हप्त्याला त्यात एवढा उशीर झाल्याने लाडक्या बहिणी ह्या प्रचंड नाराज आहे सध्या, आणि त्यांची नाराजी दूर करण्यासाठी पंधरा तारखेपर्यंत डिसेंबरचा सुद्धा जी आर येऊ शकतो आणि डिसेंबर नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे हे तुमच्या खात्यात एकत्रितपणे वितरित केले जाऊ शकतात, कारण डिसेंबरचा सुद्धा आता अर्धा महिना जेमतेम निघून गेलेलाच आहे.
त्यामुळे लाडक्या ताईंनो शक्यता वर्तवल्या जात आहे की दोन हप्ते सुद्धा तुम्हाला एकत्रित येऊ शकतात. त्यानंतर लाडक्या ताईंनो नोव्हेंबरचा हप्ता कधीपर्यंत येण्याची शक्यता आहे असा प्रश्न लाडक्या बहिणी विचारत आहे. तर लाडक्या ताईंनो पंधरा तारखेपर्यंत, आजचा दिवस तर सर्वात महत्वाचा असणार आहे, संध्याकाळपर्यंत काय आपल्याकडे नवीन अपडेट येते हे सुद्धा पाहावं लागणार आहे. पण पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला या संदर्भात सकारात्मक माहिती येणार आहे. एक तर नोव्हेंबरचे पैसे तुमच्या खात्यावर पंधरा तारखेपर्यंत वितरित होईल, डिसेंबर महिन्याचा जी आर सुद्धा पंधरा तारखेपर्यंत निघण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो या संदर्भात जशी काही नवीन अपडेट आपल्याकडे येईल, नवीन माहिती जशी आपल्याकडे उपलब्ध होईल, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. आणि त्यानंतर लाडक्या ताईंनो केवायसी संदर्भात सुद्धा एक अपडेट आलेली आहे की केवायसी करण्यासाठी लाडक्या बहिणींना जी एकतीस तारखेपर्यंतची मुदत दिलेली आहे ती जवळपास आता संपत आलेली आहे. आणि लाडक्या बहिणींना काही कारणास्तव केवायसी करण्यासाठी अडचणी येत होत्या, ज्या महिलांचे वडील किंवा पती यांचा मृत्यू झाला किंवा घटस्फोटित असतील अशा महिलांसाठी सुद्धा आता ऑप्शन उपलब्ध करून दिलेला आहे. आणि या संबंधी सविस्तरपणे माहिती तुम्ही केवायसी कशी करावी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला आपण समोर व्हिडिओमध्ये या संदर्भात सुद्धा माहिती सांगणार आहोत. चला तर मग तुम्हाला आपण लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर घेऊन जाऊया.
तर सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊया, वर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्यासमोर असं एक पेज ओपन होणार आहे. तेथे लाभार्थी महिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि समोर कॅप्चा कोड टाकून मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे. नंतर आधार लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक ओ टी पी येणार आणि तो ओ टी पी तुम्ही इथे टाकायचा आहे. त्यानंतर समोर एक पेज ओपन होणार आहे. विवाहित की अविवाहित, आता नवीन असा एक पेज ओपन झालेला आहे. त्यात तुम्ही विवाहित असाल तर विवाहित सिलेक्ट करा, अविवाहित असाल तर अविवाहित सिलेक्ट करा. त्यानंतर लाडक्या ताईंनो मी विवाहित सिलेक्ट करणार आहो आणि पती हयात नाही, पतीचे निधन झालेले आहेत हे सिलेक्ट करणार आहो. समोर तुमच्या समोर असं पेज ओपन होईल आणि जात प्रवर्ग त्यानंतर तुम्हाला निवडायचा आहे. तुम्ही ज्या कास्टमध्ये बसत असाल ती कास्ट तुम्हाला अशी समोर दिसेल, ती तुम्ही निवडायची आहे. आणि समोर जे काही दिलेलं आहे त्या दोनही ठिकाणी तुम्हाला नाही नाही असं करायचं आहे लाडक्या ताईंनो. त्यानंतर वरच्या दोन्ही याच्यावर क्लिक करा आणि सबमिट करून घ्या. तुमची के वाय सी ही सक्सेसफुली कंप्लीट झालेली असणार आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो तुमच्याजवळ जे काही डॉक्युमेंट असतील, वडील किंवा पतीचं मृत्यू प्रमाणपत्र किंवा पतीचं घटस्फोटित प्रमाणपत्र हे तुम्हाला एकतीस तारखेच्या अगोदर, एकतीस डिसेंबरच्या अगोदर अंगणवाडी सेविकेकडे द्यावे लागणार आहे. तर
लाडक्या ताईंनो असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.